Swami Samarth YT family, तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलं होतं की ह्या भिंती ज्या होत्या त्या वारद्याच बांधलेल्या होत्या ह्या. आणि आता त्या साईडने पहा किचनमध्ये आता उंच गेलेल्या आहेत त्या भिंती थोड्याशा, म्हणजे पत्रा लेवलला त्या भिंती घातलेल्या आहेत त्यांनी. तर ही पहा ही भिंत दिसते तुम्हाला, तिथं आता ज्यांनी जागा सोडलेली म्हणजे तिथपर्यंत घेऊन गेलेले ते, तिथं पोटमाळे बनवायचे त्यांना आता, म्हणजे आम्हाला बनवून घ्यायचे तिथं पोटमाळे, जेणेकरून आपल्याला डबे वगैरे ठेवायला तिथं कामं येतील ते. आणि तिथं अँगल लावणार येतं आणि मग त्याच्यानंतर ते वरती घेऊन जाणार आहेत त्या भिंती. आणि इकडं ह्या साईडला पहा, इकडं किचन ओटावर राहणार आहे, त्या साईडने एकच खिडकी आम्ही केलेली आहे याला, इकडं काही खिडकी ठेवलेली नाही आहे. आणि आता इकडं भिंती वगैरे आता थोडासा आमचा पसारा पण दिसत असेल तुम्हाला, तर काही छोटं पण नाही आहे आणि मोठं पण नाही आहे किचन, म्हणजे मीडियम साईज आहे किचन, जास्त मोठं नाही जास्त छोटं पण नाही. आणि इकडं पहा हे हॉल आहे, म्हणजे हॉलच म्हणावं लागणार आता याला छोटा. तर ह्या साईडला पहा तुम्ही, इकडं आम्ही म्हणजे लोखंडी दरवाजा लावणार आहेत, म्हणजे लोखंडी गेट लावणार, म्हणजे मजबूत तोच मेन एंट्री राहणार आहे घरात यायला, आणि तिथं लोखंडी दरवाजा लावणार आहे. तर पहा असं इकडल्या साईडला किचन. आणि आता गिरण आहे छोटीशी छोटी, आता ती बांधून ठेवलेली आहे. आता लोकांना सांगितलं आता घेऊन येऊ नका सारण, आता इथं काम सुरू होणार आहे ना त्यामुळं. आणि इथं पहा चौकट काल उभी केलेली आहे आणि तिची पूजा वगैरे तर काल केली होती पहा इथं. ते आता कुंकू पावसाने हे झालेलं आहे. आणि वरती पण तिथं 5 बोटं लावलेले होते मी, तर सासरे बोलले तूच लाव तुझ्या हाताने, मग तर मी लावलेले ते वर बोटं ते कुंकवाचे. आणि हे पहा इथं बेडरूम आहे हा, म्हणजे बेडरूम आणि किचन एकच साईज आहे, त्याच्यात काही फरक केलेला नाही आहे. म्हणजे जेणेकरून हा ओटा होता पहिला, त्या ओट्यावरच आता हे बांधकाम चालू आहे. आणि पडवी होती, पडवी आम्ही खोलून ठेवलेली आहे. आणि हे पहा ही रूम आहे जी तुम्हाला दिसते ती रूम आत जायला, तर तिला त्या लोकांनी पहिल्या लोकांनी काय केलेलं आहे, 2 दरवाजे बनवलेले होते, म्हणजे रूम मोठा होता पण 2 दरवाजे कशासाठी बनवले होते काय माहिती. तुम्ही पहा एवढा स्पेस आहे मध्ये, आणि त्याला पण तरी पण त्याला 2 दरवाजे त्यांनी लावलेले होते. आता का लावले होते काय माहिती ते कशा कारणामुळे. आणि आता पहा ह्या दरवाजाने मी आले, आता तो दरवाजा दिसत असेल तुम्हाला तिकडं, तो आता आम्ही बंद आहे सध्या, त्यांनी काय म्हणजे पॅक केलेला आहे तो आतून, त्याला इथं सोफ्याची खुर्ची लावलेली आहे आम्ही, सोफा आहे त्यामुळं तिथं काही येत जात नव्हतं आम्ही त्या दरवाजाने, ह्याच दरवाजाने आम्ही यायचो जायचो. पण आता काय करणार आहे आम्ही, हा दरवाजा बंद करणार आहे इथं आणि तो दरवाजा चालू करणार आहे इथं, म्हणजे गेट आणि दरवाजा समोरासमोरच येणार आहेत. आणि इकडं आता पसारा तुम्हाला दिसत असेल, आता हे सोफ्याच्या खुर्च्या वगैरे एकावर एक मांडलेल्या आहेत. पहिले ते बाहेर होतं, पडवी होती त्यामुळं काही तिथं ठेवायला अडचण नव्हती येत, कारण पडवी आम्ही खोलली आणि मग त्या सर्व आम्हाला हात घ्यायला लागलं, सगळा राडा. अरे पाऊस येत होता अवकाळी, आता पण वातावरण झालेलं आहे, आता बहुतेक येईलच पाऊस, वारं सुटलं आहे. आणि असं सगळं पसारा आहे. आणि तुम्ही पहा ह्या दरवाजाने आम्ही आत येतो आणि आम्ही असं आत आल्याच्या नंतर इथं पहा तुम्हाला स्वामी दिसत असतील, स्वामींचा फोटो.
आता हा म्हणजे डबल फोटो आहे. असं थोडंसं जवळून पाहिल्याच्या नंतर साईबाबांचा फोटो दिसतो आणि थोडंसं असं वरती गेल्यानंतर म्हणजे आता तुम्हाला इथं दिसत असेल ह्या साईडला इथं स्वामी आहेत. म्हणजे डबल फोटो असं ते प्रतिबिंब कसं होतं काय माहिती, पण इथं जवळ गेल्याच्या नंतर साईबाबांची मूर्ती होते आणि जवळ पाहिल्यानंतर आणि इकडून दिसतात आपल्याला स्वामी दिसतात. आता तुम्ही पहा आरव साईडला सर, तर पहा तुम्हाला स्पष्ट आता स्वामींचा फोटो दिसत असेल त्या साईडला तिथं. आणि हे पहा आमच्या घरात असे पूर्ण देवच भरलेले आहेत, म्हणजे देवानीच ही खोली पूर्ण भरलेली आहे. आता इथं गजानन महाराज आहेत ते. आता हे फोटो तर लटकूच नाहीत घरात, पण आता त्याला काही त्यांनी काही कडापे वगैरे काढले नव्हते आणि त्याच्यानंतर मग हे फोटो आणले, ते तसेच लटकून दिलेले आहेत. आणि आमचे ग्रामदैवत काळभैरवनाथ आहेत वरती आणि खाली स्वामी आहेत. म्हणजे जेणेकरून आम्ही जेव्हा आत एंटर करतो साई ते स्वामी आणि आपले देव काळभैरवनाथ आपल्याला लगेच नजर पडतात आणि त्यांचं दर्शन आपल्याला होतं. आणि ही म्हणजे सासऱ्यांचीच रूम आहे, जास्त आम्ही इकडे येत जात पण नाही, तर जास्त इकडं अरे वरती नको चढू. तर पहा त्यांना 2 तास लागतात रोज पूजा करायला आहे देवांची. एवढे देव येतात तेवढं सर्वांना फुलं वगैरे वाहिल्याशिवाय ते पाणी पित नाही, तर खात पित नाही, कोणासोबत बोलत पण नाही ते पूजा झाल्याशिवाय. तर स्वामींची भक्त ते खूप मोठे स्वामींचे भक्त आहेत. आणि मग आता आम्हाला पण त्यांच्यामुळं स्वामींची भक्तीची सवय लागलेली आहे. पहा आता स्वामींची तुम्हाला इथं मूर्ती दिसत असेल. आता हे पहा इथं स्वामींची मूर्ती आहे. आणि आता जवळ गेल्याच्या नंतर पहा तुम्ही, आता तुम्हाला साईबाबांचं दर्शन होत असेल ह्याच फोटोमध्ये. म्हणजे आता ते डबल फोटो आहे असं मला वाटतंय. तर कसं वाटलं तुम्हाला हे आमचं देवांचं घर पाहून, तर नक्की सांगा आणि मला सपोर्ट करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. आणि जेणेकरून तुम्हाला मी आता पुढच्या आमच्या घरांचं कसं कसं नियोजन होते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बाय, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि स्वामींची कृपा सगळ्यांवरच राहोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तर चला बाय, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय आता.